आपल्या वागण्याने शत्रूलाही प्रभावित करणाऱ्या लोकांची राशी म्हणजे मकर राशी होय. मकर राशी ही राशीचक्रातील 10वी राशी आहे. या राशीचे स्वामी शनी महाराज आहेत. निसर्ग कुंडलीत मकर राशी ही 10व्या स्थानात येते. मकर राशीचा अंमल गुडघ्यावर आहे. मकर राशी ही सम स्त्री राशी आहे. चर, चतुष्पाद, जलचर आणि पृथ्वी तत्वाची राशी आहे. पृष्ठोदयी, रात्रीबली आणि मध्यम प्रसव अशी ही राशी आहे. मकर राशीचे जातक हे आपल्या कर्मशील स्वभावामुळे समाजामध्ये योग्य मानसन्मान मिळवतात. मकर राशीच्या जातकांची युवा अवस्था खूपच संघर्षशील असते. उतार वयात मात्र त्यांना सुखी समाधानी जीवन जगता येते. वयाच्या 30व्या वर्षानंतर या व्यक्तींचा भाग्योदय होत असतो. काही वेळेस या जातकांच्या बोलण्यात आणि करण्यात खूप फरक आढळून येतो. एकांत यांना फार प्रिय असतो. मकर रास अतिशय सुंदर असं व्यक्तिमत्व घेऊन या पृथ्वीवर आलेली आहे. आपल्या ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्याही राशीच्या स्त्री पुरुषाचा स्वभाव समजून घ्यायचा असेल तर चार गोष्टी प्रामुख्याने बघाव्या लागतात. त्यामुळे त्या राशीचं व्यक्तिमत्व पूर्णपणे स्पष्ट होतं. त्या दृष्टीने विचार केला असता मकर ही चर रास आहे, स्त्री रास आहे, पृथ्वी तत्वाची आहे आणि तिचा राशी स्वामी शनी हा ग्रह आहे. या चार गोष्टीमधून मकर राशीच्या पुरुषांचं व्यक्तिमत्व पूर्णपणे स्पष्ट होतं. ती चररास असल्यामुळे हे पुरुष सतत कार्यरत राहतात, म्हणून मकर राशीला परिश्रमी लोकांची राशी म्हटली आहे. स्त्री रास असल्यामुळे स्त्रियांचे जे नैसर्गिक गुण असतात ते सर्व गुण या राशींच्या पुरुषांमध्ये बघायला मिळतात. म्हणजेच प्रेमळपणा, जिव्हाळा, आपल्या कुटुंबासाठी कष्ट करणं, माणसांना जोडणं हे सर्व गुण मकर पुरुषांमध्ये असतात. पृथ्वी तत्वाची रास असल्यामुळे एक स्थैर्य या राशीला निसर्गतः प्राप्त आहे. शांतपणे, स्थैर्याने आपलं काम करीत राहणं हे गुणधर्म या राशीमध्ये असतात. त्यामुळे साहजिकच हे सर्व गुण मकर पुरुषांमध्ये पूर्णपणे उतरलेले असतात. मकर राशीचे स्वामी शनी महाराज आहेत. संपूर्ण विश्वाचे न्यायाधीश म्हणून शनी महाराजांची ओळख आहे. त्यांचा न्याय कोणाच्याही बाबतीत चुकत नाही. परिश्रम करणे ते माणसाला शिकवतात. अशा शनी महाराजांची ही अत्यंत परिश्रमी रास म्हणून मकर राशी ओळखली जाते. साधी राहणी आणि उच्च विचारसरणीचा पुरुष म्हणजे मकर राशीचा पुरुष होय. परिश्रमी स्वभावामुळे कोणतेही काम त्यांच्यासाठी लहान किंवा मोठं नसतं. कामाकडे ते कामाच्या दृष्टीने बघतात. चरतत्व असल्यामुळे एखादं काम आलं की ते पटकन करतात.